जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, आपल्या राज्याला एक असे मुख्यमंत्री लाभले होते जे सतत फेसबुक लाईव्ह यायचे आणि अजब गजब सल्ले द्यायचे. फेसबुक लाईव्ह आल्यानंतर आपल्या या माजी मुख्यमंत्र्यांनी, जे स्वतःला तिन्ही त्रैलोक्यातले ब्रह्मांडातले बेस्ट सीएम म्हणून घेतात, त्यांनी एक सल्ला दिलेला होता की माझं संशोधन सुरू आहे की लवकरच आपण शेतकऱ्यांसाठी वर्क फ्रॉम होम करू शकतो की नाही. आणि यावरून बराच वाद निर्माण झाला होता. अनेकांनी या गोष्टीची खिल्ली उडवली होती. यानंतर यांच्या अशाच एका विधानाची जोरदार खिल्ली उडवण्यात आली होती, ती म्हणजे की अरे कोरोनाला आपल्याला घालवायचं आहे, आपल्याला कोरोनाला इथून पाठवायचंय, दूर पाठवायचंय, पण कोरोनाची जाण्याची इच्छा आहे का? म्हणजे असं काहीतरी विचित्र बोलायचं आणि त्यातून असं समज करून घ्यायचा स्वतःचाच की आपण फार काहीतरी महान भाष्य केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये यांनी कोमट पाणी पिऊन इतके सल्ले दिले की लोक त्याची अक्षरशः टर उडवायला लागले आणि यांनी स्वतःच इतकं कोमट पाणी पिलं की यांचा गळा अजूनही गरम आहे आणि या गरम गळ्याने हे अजूनही चित्र विचित्र बोलतात, अजब गजब तर्क लावतात. कोरोना काळामध्ये या कोमटरावांनी महाराष्ट्र इतका सक्षम पद्धतीने सांभाळला जसा कोणी सांभाळूच शकत नव्हतं, असं यांचे पाठीराखे आणि समर्थक म्हणतात. कोरोना काळामध्ये महाराष्ट्र हा कोरोना रुग्णसंख्येमध्ये क्रमांक एकचं राज्य होतं. कोरोनामध्ये रुग्णसंख्यांमध्ये mumbai हे महाराष्ट्र राज्यातलं क्रमांक एकचं शहर. मृत्यू संख्येमध्ये महाराष्ट्र हे कोरोना काळामधलं एक नंबरचं राज्य आणि मृत्यू संख्येमध्ये महाराष्ट्रातलं mumbai शहर हे कोरोना काळातलं मृत्यू संख्येतलं एक नंबरचं शहर. कोरोना काळामध्येच यांनी कोविड सेंटरमध्ये घोटाळे केले. कोरोना काळामध्येच यांनी खिचडी वाटपाचे घोटाळे केले. एवढं सगळं असून सुद्धा हा माणूस पत्रकार परिषदा घेत असताना किंवा सभा घेत असताना असं म्हणतो की मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख, मी या महाराष्ट्राला कुटुंब प्रमुखाप्रमाणे आहे, या महाराष्ट्रातली सगळी जनता जी आहे ती माझ्या कुटुंबाप्रमाणे आहे आणि माझ्या या कुटुंबातली जनताच विधानसभेला माझ्यासोबत अशी कशी वागली, कुटुंब प्रमुखासोबत असं कसं वागू शकतं कोणी, मला हा धक्का बसलेला आहे, मला हा निकाल मान्यच नाही, अशा प्रकारची बडबड मध्यंतरी यांनी केली. DEVENDRA FADANVIS निवडून आल्यानंतर जे बहुमत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला भेटलं ते बघता कोमटराव आपल्या मुलाला घेऊन nagpur अधिवेशनाला गेले आणि तिथे त्यांनी DEVENDRA FADANVIS यांची भेट घेतली, पुष्पगुच्छ दिला.
या भेटीचे अनेक तर्कवितर्क अनेकांनी लावण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथून पुढे काही वेगवान घटना घडायला सुरुवात झाली. अनेकांना असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्ष आणि कोमटराव यांच्यामध्ये पुन्हा एकदा संधी होती की काय आणि हे परत एकत्र येतात की काय. मात्र शिर्डीमध्ये जी भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांचा जो मेळावा झाला तिथे अमित शहा यांनी क्लिअरच करून टाकलं की आपला आता इथून पुढे या उबाठा सेनेसोबत कसलाही संबंध नाही किंवा उबाठा सेनेला परत आपल्या जवळ घेण्याची आता आपली अजिबातच तयारी नाही किंवा नजीकच्या भविष्यामध्ये असं होणं अजिबातच शक्य नाहीये. या व्यतिरिक्त अमित शहा यांनी आणखी काही विधानं केलेली आहेत. ती विधानं आदित्य आणि दिशा सलियन केसशी निगडीत आहेत, त्यामुळे ती विधानं आणि त्यांचा उहापोह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सध्याच्या व्हिडिओमध्ये अमित शहा यांच्या शिर्डीमधल्या भाषणानंतर वंदनीय balasaheb thackeray यांच्या जयंती निमित्त झालेल्या मेळाव्यामध्ये सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांच्यावर तोफ डागली, भारतीय जनता पक्षावर तोफ डागली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर सुद्धा ते नको नको ती टीका करून बसले. काय तर म्हणे, जेव्हा रक्तदान करायची वेळ येईल तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे कार्यकर्ते आहेत ते तुम्हाला रक्तदान करतील की मूत्रदान करतील, म्हणजे गोमूत्र देतील. कदाचित उद्धव ठाकरे यांना हे माहित नाहीये की महाराष्ट्रातच नव्हे देशभरामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक रक्तपेढ्या आहेत. आर एस एस चे अनेक कार्यकर्ते हे स्वयंप्रेरणेने त्या रक्तपेढीमध्ये जाऊन वेळोवेळी गरज असो किंवा नसो रक्तदान निश्चित करतात. मी स्वतः अनेकदा रक्तदान केलेलं आहे, तुम्ही सुद्धा करा. रक्तदान हे खूप श्रेष्ठ कार्य आहे, चांगलं काम आहे, रक्तदान केलंच पाहिजे आपण. यामध्ये पाप पुण्याचा हिशोब वगैरे अजिबात ठेवू नका, सायन्स ठेवा यामागे. आपल्याच रक्ताची शुद्धी होत असते असा एक विचार करून रक्तदान करत चला. सांगण्याचा उद्देश असा आहे की अनेक रक्तपेढ्या या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने निर्माण केलेल्या आहेत. तेव्हा जेव्हा रक्तदानाची गरज पडते तेव्हा रक्तदानच केलं जातं आणि जिथे गोमूत्राची गरज पडते तिथं गोमूत्रच दिलं जातं. हा आर एस एसचा नियम आहे किंवा आर एस एस अशाच पद्धतीनं काम करत आलेली आहे. तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांनी काहीतरी बोलायचंय आपल्याला, काहीतरी टीका करायची आहे म्हणून आर एस एस वर टीका करायला सुरुवात केली. असो, हरकत नाही. आता आर एस एस आणि उद्धव ठाकरे बघून घेतील त्यांचं त्यांना काय करायचंय ते. मुळात आर एस एस चा एक भाग असा आहे किंवा आर एस एस ची एक नीती अशी आहे की आर एस एस टीका कधीच करत नाही. आर एस एस अशा गोष्टींना थाराच देत नाही किंवा त्या गोष्टींकडे लक्षच देत नाही. आर एस एस चे कार्यकर्ते, आर एस एस चे प्रचारक, आर एस एस चे सगळे स्वयंसंघ चे स्वयंसेवक आणि त्यांची लोक, त्यांची सगळी मंडळी ही आपापलं काम निष्ठेनं आणि प्रामाणिकतेनं करत असतात. असल्या गोष्टींकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे अजिबातच वेळ नाहीये. त्यामुळे आपण हा मुद्दाच आता आपल्या इथून पुढच्या कुठल्याच व्हिडिओमध्ये घेणार नाही आहोत.
आजचा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे स्वतःला या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणवतात. या अगोदर आम्ही यावर एक डिटेल व्हिडिओ केला होता, मात्र आता परत हा व्हिडिओ करावा लागतोय. त्याचं कारण असं आहे की वंदनीय balasaheb thackeray यांच्यासोबत त्र्याण्णव, पं-, चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव या तीन वर्षामध्ये त्यांचा एक वाहन चालक होता, ज्याचा नुकताच एका वृत्तवाहिनीने इंटरव्ह्यू घेतला. या इंटरव्ह्यू मध्ये या वंदनीय balasaheb thackeray यांच्या वाहन चालकाने एक खूप मोठा खुलासा केलेला आहे. आधी हा खुलासा त्याच्याच तोंडून तुम्ही ऐका, म्हणजे आपल्याला या विषयावर अजून थोडंसं पुढे बोलता येईल.
उद्धव ठाकरे के पिताजी के गाड़ी पे ड्राइवर था तीन साल.
आप गाड़ी चलाते थे balasaheb thackeray?
balasaheb thackeray के तिरानवे, चौरानवे, पंचानवे.
अच्छा, तिरानवे से पचानवे तक।
हाँ, उनके विचार पूरे हिंदुत्ववादी थे और महाराष्ट्रियन मराठी आदमी, उसके कारण ही मुंबई गुजरात नहीं गई.
कि अगर balasaheb thackeray जिंदा होते तो क्या कभी शिव क्या कभी SHIVSENA कांग्रेस के साथ जाती?
हाँ, अरे नहीं नहीं, कभी नहीं जाती, कभी नहीं जाती. उद्धव साहब हमारे बच्चे ये समझो, तो उन्होंने क्या किया वो अपने को राजनीति मालूम नहीं है.
हाँ
raj thackeray जब गया था बाला साहब कंधा देने तो धक्का दे दिया था उद्धव ठाकरे ने.
हाँ, अच्छा, अभी जब डेथ हुई थी, अच्छा आप थे वहां पर।
हाँ, मैं था, हाँ, डेथ हुई थी. हाँ, ऐसा नहीं रहता था. भतीजा है, मावस भाई है, रिश्तेदार है, सग्गा है, उसकी माँ मीना ताई.
हाँ, तो अच्छा, अब आखिरी एक छोटा कमेंट, किसकी जीत होने जा रही है इस चुनाव में? कौन जीत रहा है इस चुनाव को?
B J P.
B J P.
अरे मोदी के सिवा कोई देश में हिला ही नहीं सकता किसको.
चलिए ठीक है, ठीक।
वंदनीय balasaheb thackeray यांच्या गाडीवर त्र्याण्णव, चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव या वर्षांमध्ये ही व्यक्ती, हा गृहस्थ वाहन चालक म्हणून काम करत होता. या माणसाचं ठाम मत असं आहे की आज जर वंदनीय balasaheb thackeray असते तर ते कधीच काँग्रेस सोबत गेले नसते किंवा त्यांनी कधीच काँग्रेस सोबत संधी केली नसती, कधीच काँग्रेस सोबत आघाडी करून राज्यामध्ये सरकार स्थापन केलं नसतं. आता उद्धव ठाकरे यांनी जे काही केलेलं आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे आणि मी साधा एक वाहन चालक आहे, मी यावर काय बोलू असं म्हणून त्याने राजकारणावर बोलणं टाळलं. मात्र एका अतिशय महत्वाच्या मुद्द्याला या व्यक्तीने हात घातला. तो मुद्दा म्हणजे जेव्हा वंदनीय balasaheb thackeray यांचं निधन झालं होतं, खरं तर ही महाराष्ट्रासाठी कधीही न भरून निघणारी हानी मित्रांनो. मात्र आता काळाच्या गतीपुढे आपण कोण काय करू शकतो? काळाने एक हिरा आपल्यापासून हिरावून नेला. वंदनीय balasaheb thackeray यांचं निधन झालं आणि त्यांची अंत्ययात्रा निघाली. त्या अंत्ययात्रेमध्ये महाराष्ट्रातले तमाम शिवसैनिक, बाळासाहेबांवर प्रेम करणारे त्यांचे चाहते मोठ्या संख्येने सामील झालेले होते. राज्यातले, देशातले सगळे मोठे मोठे नेते, साहित्यिक, विचारवंत, मोठे मोठे बिझनेसमन सगळेच जण त्या अंत्ययात्रेमध्ये सामील झालेले होते. raj thackeray यांना सुद्धा आपण त्या अंत्ययात्रेच्या दरम्यान बघितलं. त्या प्रवासामध्ये त्या स्वर्गरथावर आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि उद्धव ठाकरे होते आणि राज ठाकरे स्वर्गरथाच्या समोरून चालत होते. ते पायी चालत होते रस्त्यावर, सगळ्या जगानं बघितलेलं आहे. जेव्हा वंदनीय balasaheb thackeray यांचं अंतिम दर्शन घ्यायचं होतं आणि त्यांना अग्नी द्यायचा होता, तेव्हा सगळेजण तिथे त्यांच्या आजूबाजूला उपस्थित होते. तेव्हा स्वतःला महाराष्ट्र राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणवणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना धक्का दिला आणि बाजूला सारले. जो व्यक्ती इतक्या दुःखद प्रसंगी, इतक्या कठीण प्रसंगामध्ये, इतक्या विदारक प्रसंगामध्ये सुद्धा मनामध्ये किल्मिष ठेवतो, वैरभाव ठेवतो, मत्सर आणि द्वेष ठेवतो, त्या व्यक्तीला स्वतःला महाराष्ट्र राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणून घेण्याचा यत्किंचित तरी अधिकार आहे का? श्रीमान राजसाहेब ठाकरे यांनी या विषयावर अजिबातच भाष्य केलं नाही. आजपर्यंत अनेक भाषणं त्यांची आपण ऐकलेली आहेत, मात्र या बाबतीतला उल्लेख आजपर्यंत राजसाहेबांनी कधीच केला नाही. कदाचित राजसाहेबांच्या ही गोष्ट अत्यंत जिव्हारी लागली असणार आहे आणि ते त्या दिवशी व्हिडिओ फुटेजेस मध्ये दिसतही होतं. या अंत्ययात्रेमध्ये राजसाहेब ठाकरे यांचा चेहरा खरंच बघवत नव्हता. वंदनीय balasaheb thackeray यांचं निधन झाल्याचं जे दुःख राजसाहेब ठाकरे यांच्या चेहऱ्यावर झळकलेलं होतं, त्यांना कदाचित त्यावेळी स्वतःच्या भावना व्यक्त देखील करता येत नव्हत्या आणि आपल्या मोठ्या भावाने म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी आपल्याला धक्का देऊन बाजूला केलेला आहे, कदाचित हे सुद्धा राजसाहेबांच्या लक्षात आलं नसावं, कारण ते अतीव दुःखामध्ये होते. कालांतराने कदाचित त्यांना ह्या गोष्टीची आठवण झाली सुद्धा असेल. मात्र हेतू पुरस्सरपणे राजसाहेब ठाकरे यांनी वंदनीय balasaheb thackeray यांचा अपमान होऊ नये, त्यांचा अवमान होऊ नये म्हणून कदाचित आपल्या कुठल्याच भाषणामध्ये आजपर्यंत हा मुद्दा येऊ दिला नाहीये. आज हा मुद्दा या व्हिडिओमध्ये घेण्याचं मुख्य कारण हे आहे, प्रत्येक वेळी उद्धव ठाकरे जे स्वतःला महाराष्ट्र राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणून घेतात, त्या कुटुंब प्रमुखाला स्वतःच्याच कुटुंबातल्या स्वतःच्याच लहान भावासोबत असं वागणं शोभतं का? आपल्या वडिलांच्या पार्थिवाच्या बाजूला उभ्या असलेल्या आपल्या भावाला धक्का मारून बाजूला सारणं हे यांना शोभतं का? आणि हे कुठल्या तोंडानं स्वतःला महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख म्हणून घेतात? उद्धव ठाकरे यांचे जे कोणी समर्थक आहेत त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की सोशल मीडियावर उठ सूट DEVENDRA FADANVIS, भारतीय जनता पक्ष, राजसाहेब ठाकरे, मनसे, नरेंद्र मोदी, अमित शहा यांना घालून पाडून बोलायचं, अदवा तदवा बोलायचं, अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये, असभ्य भाषेमध्ये टीका टिप्पणी करायची, ही या लोकांची स्टाईल आहे. मात्र ज्या उद्धव ठाकरे यांनी इतक्या कठीण प्रसंगामध्ये, दुःखद प्रसंगामध्ये राजसाहेब ठाकरे यांना वंदनीय balasaheb thackeray यांच्या पार्थिवाच्या बाजूला उभे असताना धक्का मारून बाजूला केलं, यावर या लोकांचं नेमकं काय मत आहे हे जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल. मित्रांनो, कदाचित ही गोष्ट तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. उद्धव ठाकरे हे अत्यंत खत्रूड मनाचे आहेत. उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये इतरांबद्दल नेहमी दुस्वासच असतो हे वेळोवेळी सिद्ध होत आलेलं आहे. अनेक जण हे उघडपणे बोलून देखील दाखवतात. निखिल वागळे यांनी हे या अगोदरच अनेकदा बोलून दाखवलेलं आहे. आजच्या घडीला निखिल वागळे हे उद्धव ठाकरेंचं खूप कौतुक करतात, ती गोष्ट वेगळी. आता उद्धव ठाकरे यांचं निखिल वागळे कौतुक करतात यामध्ये दोन कारण असू शकतात. एक, निखिल वागळे यांची रसद मातोश्रीवरून येत असावी किंवा भारतीय जनता पक्षाला टार्गेट करण्यासाठी आता सध्या आपल्याकडे उद्धव ठाकरे नावाचं एक नाव असणं खूप गरजेचं आहे असं कदाचित वागळेंना वाटत असावं आणि म्हणून वागळे उद्धव ठाकरेंची स्तुती करत असताना भाजपची निंदा करतात. काही कारण असू शकतं. मात्र उद्धव ठाकरे जे वागलेले आहेत तेच आज त्यांच्यासोबत होतंय. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी राजसाहेब ठाकरे यांना धक्का देऊन बाजूला सारलेलं होतं ना, त्याचप्रमाणे आज काळ बघा कसा सूड उगवतोय, नियती बघा कशी सूड उगवतीये. उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के बसतायत. प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून यांचे खंदे सहकारी यांना सोडून चाललेले आहेत. नियतीचं चक्र म्हणतात ते हेच, कर्माचं फळ म्हणतात ते हेच. It's time to pay back असं जर काळ म्हणत असेल तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा अत्यंत अडचणीचा काळ आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. उद्धव ठाकरे खरंच तुम्हाला या महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख वाटतात का? या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला आम्हाला खरंच खूप आवडेल. उद्धव ठाकरे हे ज्याप्रमाणे खत्रूड मनाचे आहेत तितकेच ते हिंदू द्वेष्टे सुद्धा आहेत आणि यांचं हिंदू द्वेष्टेपण वेळोवेळी आपण बघत आलेलो आहोत. जय श्रीराम जय श्रीराम म्हणजे उन्माद आहे. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं उघडपणे बोलणारा माणूस हा पक्का मुस्लिमच असू शकतो, हा हिंदू असूच शकत नाही. कारण ज्याला रामाच्या नावाचा तिटकारा आहे तो सज्जन असूच शकत नाही, तो दुर्जनच असू शकतो. आणि दुर्जनांनाच रामाच्या नावाचा तिटकारा आहे, सज्जनांना अजिबातच नाही. आपल्याला कुठे? आम्हाला तर अजिबातच नाहीये. आम्हाला खात्री तुम्हाला सुद्धा नाहीये. म्हणून तर आपण अभिमानानं, गर्वानं, श्रद्धेनं प्रभू श्री रामाचं नाव घेतो.
आणि हेच प्रभू श्रीरामाचं नाव आपल्या मुखामध्ये कायम असावं यासाठीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्रीरामांच्या लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा. काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये हे प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन नक्की शेअर करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्यालाच आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या ज्या नव्या योजना आणि उपक्रम राबवायचे आहेत त्याला आर्थिक हातभार लागेल. मित्रांनो, ही खरंच खूप निकडीची गरज आहे, हिची खरंच अत्यंत गरज आहे. तुमचा आशीर्वाद, पाठिंबा, सहकार्य खूप गरजेचं आहे. सगळे डिटेल्स लवकरच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि म्हणूनच आम्ही आता विश्लेषकाचा चेहरा दाखवून विश्लेषण सुरू केलेलं आहे. तेव्हा महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. उद्धव ठाकरे खरंच तुम्हाला या महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख वाटतात का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.